Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
थरारक पाठलाग करून आडगाव पोलिसांनी पकडला गांजा तस्कर, 28 किलो गांजासह 15 लाखाचा मुद्देमाल केला जप्त. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व पोलीस ठाण्याला स्टॉप अँड सर्च कारवाई करण्यासाठी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने आडगाव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास नववा मैल येथे आडगाव CR मोबाईलचे अंमलदार बाळकृष्ण पवार व भाऊराव गांगुर्डे हे स्टॉप अँड सर्च कारवाई करीत होते. यावेळी लाल रंगाची मारुती व्हॅन MH 02 JP 0123 या चालकाने वाहन न थांबवता स्टॉप अँड सर्च कारवाई करणाऱ्या अंमलदाराच्या अंगावर भरधाव सरळ गाडी चालवण्याचा प्रयत्न केला. पोलीस अंमलदार हे बाजूला झाल्याने त्यांचा जीव वाचला. दोघा पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ नियंत्रण कक्षास माहिती देऊन संबंधित वाहन ताब्यात घेण्यासाठी मदतीची मागणी केली. त्यानुसार नियंत्रण कक्षाच्या कर्तव्यास असणाऱ्या पोलिसांनी तात्काळ इतर वाहनांना कॉल करून मदतीस पाठवले. यावेळी मदतीसाठी Adgaon DP mobile, Adgaon Peter mobile तसेच मुंबई नाका DP mobile, Bhadrakali Peter mobile, Panchavati DB तसेच रात्रगस्त कर्तव्यावरील पोलीस कर्मचारी या सर्वांनी मिळून 8 वाहनांनी या संशयित वाहनाचा चित्तथरारक पाठलाग केला. संशयित वाहनाचा हा पाठलाग सुमारे 2 ते 3 वाजेपर्यंत सतत सुरू होता. वाहनाचा पाठलाग नववा मैल ते द्वारका ते U turn, Amrutdham, Amrutdham U-turn, U-turn ते के के वाघ कॉलेज ते चक्रधर स्वामी मंदिरपर्यंत सुमारे 25 किलोमीटरपर्यंत सतत सुरू होता. 2 ते 3 तास चित्तथरारक पाठलाग केल्यानंतर या संशयित वाहन ताब्यात घेण्यात पोलीस दलास यश आले आहे. हे ताब्यात घेण्यापूर्वी आरोपीने पोलिसांच्या 4 वाहनांना धडक देऊन कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे हा चित्तथरारक पाठलाग रात्रीची वाहतूक तसेच लोकवस्ती असणाऱ्या परिसरात करण्यात आला. पोलिसांनी मानवी कौशल्य वापरून संशयित वाहनास निर्मनुष्य वस्तीकडे वाहनास घेऊन जात कोणत्याही सामान्य नागरिकास तसेच वाहतुकीस अडथळा होऊ न देता यशस्वीरित्या वाहनास ताब्यात घेतले आहे. 5 पैकी 4 इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत, तर एक आरोपी ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले आहे. गाडीची झडती घेतली असता वाहनामध्ये 28 किलो गांजा आढळून आला. एक आरोपी अटक व वाहन गांजासह जप्त करण्यात आले आहे. असा एकूण 15 लाख किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपीने जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून तसेच अंमली पदार्थ बाळगल्याप्रकरणी NDPS 8 क 20 ब 29 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर इतर फरारी आरोपींच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी अधिकारी व अंमलदार यांना प्रशस्तीपत्र व रोख रक्कम देऊन त्यांचा गौरव केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
काल दिनांक 7 जानेवारी रोजी रात्रगस्त अधिकारी म्हणून आम्ही कर्तव्यावर होतो. आम्हाला पर्यवेक्षण 1 म्हणून कर्तव्य होतं. साधारण रात्रीचे 2-2:30च्या दरम्यान आडगाव पोलीस स्टेशनचे CR मोबाईलवरतील कर्मचारी भाऊराव गांगुर्डे यांचा कॉल आला की ते एका संशयित वाहनाचा पाठलाग करत आहेत, परंतु ते वाहन थांबत नाही आहे. सदरची माहिती मिळताच आम्ही सुद्धा त्या वाहनाच्या दिशेने गेलो आणि सदर वाहनाचा पाठलाग केला. सदर वाहन जेव्हा आम्ही ताब्यात घेतलं तेव्हा त्या वाहनामध्ये 5 इसम होते. त्यापैकी 4 इसम पळून गेले, एक इसम आम्ही ताब्यात घेतला. सदर वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये गांजा सदृश्य <clears throat> माल <clears throat> मिळून आला. सदरचा माल आणि आरोपी आम्ही ताब्यात घेऊन आडगाव पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिलेला आहे.
आम्ही निलेश पेट्रोल पंपवर होतो. आम्हाला आडगाव CR मोबाईलचा कॉल झाला. CR मोबाईलचा कॉल झाल्यानंतर आम्ही त्याच दिशेने तसंच निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे आम्ही पण CRच्या मदतीला गेलो आणि पाठलाग सुरू केला आणि पुढे गाडी चक्रधर दत्त मंदिर आहे त्याच्यासमोर गाडी ती पकडली आणि ती शेरू चहावाले त्याच्या शेजारी समोर शेरू चहा.
मी पोलीस हेड कॉन्स्टेबल परदेशी, माझ्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल बाहीकर, आम्ही आडगाव DB मोबाईलमध्ये समर्थनगर भागात पेट्रोलिंग करत होतो. दरम्यान आडगाव CR मोबाईलने एक कॉल दिला की एक लाल रंगाची कार ही त्यांना न जुमानता हायवेच्या दिशेने येत आहेत. मग आम्ही लागलीच जत्रा हॉटेल या ठिकाणी पॉईंटवर आलो, जत्रा हॉटेल पॉईंटवर आलो आणि एक 2-3 सेकंदामध्ये एक लाल रंगाची कार आली आणि तिने आम्हाला कट मारला. लगेच गांगुर्डेने पुन्हा एक कॉल दिला की हीच ती गाडी आहे. मग आम्ही तिला कंटिन्यू फॉलो केलं आणि पुढे कंट्रोलला त्या गाडीचं पूर्ण वर्णन, मेक, गाडी कोणत्या कंपनीची आहे आणि गाडीचा नंबर देऊन मग त्या गाडीला पुढे फॉलो केलं. मग द्वारकेपर्यंत बाकी गाड्या ऍड झाल्या. कंट्रोल त्याला पुढील आदेश देत राहिले.
आम्ही पेट्रोलिंगला लाखलगावला निलेश व गौरव पेट्रोल चेक करत होतो. त्या ठिकाणी आम्हाला CR मोबाईलचा कॉल झाला एक संशयित वाहनाबद्दल. आम्ही तात्काळ पेट्रोल पंपावरून निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे गाडीचा पाठलाग सुरू केला व चक्रधर स्वामी मंदिराजवळ गाडी पकडली व तिथे आमचं थांबलो.
आम्ही रात्री आडगाव पोलीस स्टेशनमध्ये CR मोबाईलमध्ये मी आणि पोलीस कॉन्स्टेबल 110 पवार असे रात्रगस्त करत असताना 9 मैल येथे पोहोचलो. तिथे एक संशयित वाहन दिसले. पवार यांनी मला ती सदर गाडीच्या बाबत सांगितले. तरी गाडी मी थांबवण्याचा प्रयत्न करत असताना ती गाडी न थांबता आडगाव पोलीस स्टेशन मुंबईच्या दिशेने पळू लागली. त्या दरम्यान मी आडगाव पेट्रोल मोबाईलचं लोकेशन घेऊन त्यांना कळविले व पुढे मदतीसाठी DB mobile यांना कळविले. नंतर ती गाडी न थांबल्यामुळे पुढे अजून मदतीची आवश्यकता असल्याने कंट्रोलला कॉल देऊन पुढील पोलीस स्टेशनच्या सर्व गस्तीवरील वाहनांना माहिती देऊन कंट्रोलने कळविले. तरी सदरचे वाहन हे द्वारका येथून परत रिटर्न टर्न मारून आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत रस्त्याचं काम चालू होते, तिथे डेड पॉईंटला ती थांबली. त्यातले 4 लोक पळून गेले, एक आरोपी आम्ही स्वतः पकडलेला आहे.
मी WPC Sugandha Navale नियंत्रण कक्ष इथं नेमणुकीस असून रात्री चॅनल नंबर 3च्या ड्युटीकरता कर्तव्यावर हजर होते. हजर असताना त्या दरम्यान 2च्या दरम्यान आडगाव CR mobile यांना एक संशयित वाहन आढळून आले. त्या वाहन थांबत नसल्याकारणाने त्यांना इतर मोबाईल्स, इतर वाहनांची मदतीची आवश्यकता होती. आपण त्यांना त्याचप्रमाणेच मी त्यांना इतर वाहनांना सूचना देऊन त्यांना रवाना केले आणि सदरचे वाहन थांबत नसल्याकारणाने त्यांचा व्हिडिओ तयार, त्या वाहनाचा व्हिडिओ तयार करण्यास सांगितले आणि सदरचे वाहन हे साधारण 2:30 ते 2:45च्या दरम्यान डिटेक्ट करण्यात आले. आडगाव येथे श्री चक्रधर स्वामी मंदिर या ठिकाणी डिटेक्ट करण्यात आले ते.
रात्री 2:30 ते 3 दरम्यान आडगावकडून नवा मैलकडे जात असताना टर्न मारत असताना एक कार संशयितरित्या थांबली होती. आम्ही तिथे पेट्रोलिंग करत येत असताना ती संशयितरित्या निघाली. तेव्हा मी पोलीस हवालदार 159 गांगुडे दादा यांना सांगितले की संशयितरित्या गाडी तिथून निघालेली आहे. त्याच्यावरून गांगुडे दादा यांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ती गाडी थांबली नाही. त्याच्यावरून गांगुडे दादांनी कंट्रोल यांना कॉल दिला व आम्ही पाठलाग सुरू केला त्या गाडीचा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.